हो, पण तो मोबाईल धरला नसता मला दिसू तर दे,
दिसू दे त्याला भाऊ, आज तू भाई वाघ आहे.
नाही तर काका हे तंबाखू मारतात, माझ्या कानपाड तोडतील. हो, आता तो पियालेला, त्याला कशाला आडू? अरे एवढा पिसाला दात. आता तुम्ही एक काम करा, इथं खाटा टाका.
हे आज आहे दिवस आठवा, डे एट. एटची स्पेलिंग ई ई टी, एट. तर आज दिवस आहे आठवा. दिवसाची सुरुवातच डायरेक्ट तुम्हाला आता जॉबवर जातानाच केली आहे. चाललोय जॉबवर. आणि आमच्या इथे आहे ना कांदे आहेत ना कांदे, ते असे जमिनीवर किंवा असं कुठं बाहेर बिर सुकत टाकत नाही, डायरेक्ट खुर्चीवर. हे बघा, डायरेक्ट खुर्चीवर कांदे सुकत. पॅटर्नच वेगळा, पॅटर्न. हा, तर आता निघालोय जॉबला. आज बघूया काय धमाल होते. धमाल झाली तर तुम्हाला धमाल बघायला भेटलच. मस्तपैकी धमाल करूया, सगळं करूया. मेहनत म्हणजे काय हे बघा, भाऊची मेहनत बघा. भाऊने हीच का कामं करून करून एवढी मोठी गाडी घेतली. हे बघा भाऊची मेहनत बघा. काय रे, अस्थमा झालाय काय? काय रे, दमा लागलाय का काय?
हा. ठीक झाला.
टीबी झालाय? एवढा तुझा आवाज बिवाज चांगला बसलाय तो. भाऊ बघा, भाऊ काम करतोय आपला, भाऊ काम करतोय, भाऊ पुसतोय बिसतोय. आज भाऊने घातले ट्रॅक पॅन्ट,
दररोज दररोज बरमोड्यावर जायचं का काय?
दररोज हाफ पॅन्ट घालतोस. पुस पुस व्यवस्थित पुस, व्यवस्थित. तुला ह्याचेच पैसे देतो मी.
हम्म.
हे बघ, हे बघ, इथं घाण हे बा, हे पण घे, हे पण घे व्यवस्थित. याच्यामध्ये तुझा चेहरा पण यायला पाहिजे असा पुस, एकदम व्यवस्थित पुस, पद्धतशीर
त्याच्यात सगळं काय दिसेल.
सगळं.
हा.
जा सावकाश जा. चालला कुठे आता?
केपी
का रे,
नाही.
केवढा आवाज गाडीचा. हा, ह्याच्या ह्या बघ गा-, गाडीच्या आवाजामुळे ना ध्वनी प्रदूषण होतं, सहन होत नाही माझ्या कारणांना.
कानं काढून दे.
आता वय झालं रे.
अरे चार पोरं काढशील आज.
धू धू भाव, भावाचं काम बघाय, भावाचं काम बघा एकदम पद्धतशीर. जा सावकाश जा रे.
असं झालं होतं, पोचऱ्यातनं एक पोरगा आला होता,
हा.
दारू पिऊन आला होता फुल, आणि काम वगैरे करून घेतला ना त्यांच्याकडनं काम.
<laughs>
हा
कोणी?
त्या गाडीवाल्यानं, म्हणजे त्या दारूवाल्यानं, म्हणजे दारू पिऊन आला होता ना पोरगा, काम वगैरे सर्व करून घेतलं ना गाडीचं.
त्यांनी त्यांच्याकडनं काम करून घेतला. हा
आणि यानं पैसे विचारला ना त्याला, नाही बोलतो.
हा. <laughs>
आणि माझ्या मित्रानं पण त्याला सोडला रे, मित्रानं सोडून दिला जा. आणि त्यांचा तो मेन पोरगा आहे ना,
हा
त्याला यांनी सांगितले नाही की असा असा माणूस आला होता आणि हा फुकट काम करून गेला.
हा.
तो त्या कस्टमर सोबत बोलत होता. आणि थोड्या वेळानं तो आला आणि बोलतो इथली गाडी होती ती कुठे गेली? तर तो बोला गेला. पैसे दिला नाही दिला. अरे तुम्ही करताव काय असं बोलला.
<laughs>
तुम्ही करताव काय? नाही गेला तो, आता तो पियालेला, त्याला कशाला आडू. अरे एवढा पिसाळला दात उडून. आता तुम्ही एक काम करा, इथं खाटा टाका.
फुकट मध्ये काम म्हणजे दारू प्यायला त्यांच्याकडे आला, गाडीचं काम करून तो गेला आणि काय पैसे दिला नाही.
पैसेच नाही दिला रे.
<laughs> मालक येऊन बोलला ना.
मालकच येऊन बोलला तुम्ही पण खाटा टाका, मी पण खाटा टाकतो आता इथे. माझा मित्र माझ्या तोंडाकडे बघतोय आणि एवढं भारी असतो.
काय काय बोललास? बोल बोल. हे पलतोय कुठे पलतोय? हा बघा, हा चोर आहे, हा चोर आहे, हा लोकांची घरं फोडून चोरी करतो, त्याला पकडा. हा बघा, थांबा थांबा, हा बघ चोर, हा चोर, चोर बघा चोर. असं आहे. हो इकडनं टाक, इकडनं टाक, इकडनं टाक. हा काय मागतो भाऊ? चालव गाडी,
बोल काय बोल
चालव गाडी. तुम्ही आहे ना, तुला मी सांगतो काय नाही.
भाऊ, पण तो मोबाईल धरला असता मला दिसू तर दे,
दिसतो रे त्याला बाबा, तू भाई वाघ आहे.
नाही तर काका हे तंबाखू मारतात, माझ्या कानपाड तोडतील,
<laughs> डायरेक्ट सटकनची. हा
देतील लावून एक माहितीये.
हवा बघ, सगळी तुझ्याकडे बघताय. भाई स्टार आहे, सगळी तुझ्याकडे बघताय, सगळी एकूण एक बघताय.
ठीक आहे.
तर मस्तपैकी आज आम्ही दोघं पण जाणार आहोत तलीवर. काय बाबा माहोल कर, दोघं पण माहोल करणार.
हो
ट्राफिक बघ काय आहे, ट्राफिक एवढी.
काय झालं? गाड्या
अरे तिकडनं ट्राफिक म्हणून आपण इकडनं आलेला, त्यात पण एवढी ट्राफिक.
गाड्या कशा पण टाकतात.
बाबा तू गाडी व्यवस्थित चालव, मला तुझ्यावर लय भरोसा आहे.
शिकायत का मौका नहीं देंगे आपको हम.
तर आताच आम्ही तळी बिली फिरून आलो रूटनी मस्तपैकी. तर आता चाललोय, परत चाललोय चिपळूणला, असा विषय आहे. रोड वगैरे काय नाही दिसत, असा आहे. रोड वगैरे नाही दिसत आहे कारण मनीष भावाने दारू पाजले.
हा, मला बदनाम कर.
दोन क्वार्टर वाजले, क्वार्टर यांनी यांनी दोन क्वार्टर वाजला मला, दोन क्वार्टर यांनी वाजणार. हा असा विषय आहे. आणि भावानो अभ्यास अभ्यास करा,
लहान पोराला सांगतोय की मोठ्या माणसाला सांगतोय?
हसण्याची गोष्ट नाही आहे. अभ्यास करा, मोठे व्हा, शिक्षण घ्या, नोकरी करा, असं आहे.
बरोबर, अभ्यास करायला कोणाला सांगतो?
आणि हे असे सिगरेट दारूच्या आहारी जाऊ नका. हे असं फिरणं, फुकट खाली फिरणं काय नाही होत. वय वाढलं तर काय उपयोग नाही नंतर. कारण असा विषय आहे की मागचा वाघ आता थकलाय,
होय काय?
वाघ थकला, आता थकला. आता वाघाला फक्त चांगलं आयुष्य जगायचं आहे, कारण वाघ आता कष्ट करून थकलाय. वा बहुतेक वाघावर शंभर टक्के लिंबू फिरवलाय. काय रे, वाघावर शंभर टक्के लिंबू फिरवलाय. कारण जे काय करता विचार त्याचा काही नियम लागत नाही, जे ठरवताव तसं काय होत नाही. अरे वाघा, असा विषय आहे. आणि तुम्हाला वाघ थोड्या दिवसात मंडपात दिसेल, मंडपात आलं मंडप हे दारी, झाली लग्नाची वारी. काय गाण्यामध्ये येत नाही पण बोलतोय आपलं बाबा. तुम्हाला मंडपात दिसलं, मंडपात काय. तर वाघा जरा लग्नाचं घे मनावर, आम्ही तुझ्या लग्नाच्या आतुरतेने वाट बघतोय. वाघ आता शांत बसलाय कारण वाघ थकलाय. अरे वाघा, चाललोय आता घरी. तर आपला डे एट आजचा संपला आहे. चाललोय घरी, थोडी धमाल मस्ती झाली आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.